<laughs> <laughs> अरे ऊपर ऊपर बोलते अरे बैटरी ए रेच आवाज का रे वर् तो इकड़े वर <laughs>

बॅटरी राहिली कोणाची माहीत राहिली आता बॅटरी वाला ओके सांगे परत नाही काय थँक्यू साहेब मोदी सरकारने महत्वाचा निर्णय घेतला जाती निहाय जनगणना करण्याचा आपण या सगळ्या संदर्भामध्ये आभार व्यक्त केलेले आहे काय नेमकी आपली मागणी होती आणि कशा पद्धतीचा हा निर्णय वाटतोय असं आहे की आम्ही च्या एक्क्याण्णवच्या च्या दरम्यान जे आमची महात्मा फुले समता परिषद निर्माण झाली त्यातून आम्ही अनेक मुद्दे घेऊन सतत देशभर रॅलीज घेतल्या महाराष्ट्रात खूप घेतल्याच घेतल्या परंतु रामलीला मैदान दिल्लीमध्ये ते सुद्धा आम्ही पूर्ण भरलं होतं पटण्याचं गांधी मैदान फार मोठं आहे सात लाखाचं ते भरलं होतं हरियाणा पंजाब राजस्थान यूपी एमपी एम पी सगळीकडे आमच्या रॅलीज झाल्या त्याच्यातली पहिली मागणी ही होती की आपण आमची जातगणना करा सगळीकडे आमची ही सतत मागणी जिथे जिथे आमच्या रॅलीज झाल्या महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या बाहेर त्या त्या ठिकाणी आम्ही हीच मागणी केली आमची जातगणना करा याचं कारण असं आहे कि एकोणीसशे एकतीस साली इंग्रज सरकारने जात गणना केली पण त्याच्या अगोदर सहा सात वेळा ज्या काही त्यांनी जनगणना केली त्यामध्ये ते त्यांनी केली होती शेवटची एकोणीसशे तीस एकतीस साली एकतीस सालच त्याच्यानंतर जे महायुद्धाला सुरुवात झाली त्यामुळे ते सगळंच बंद पडलं त्याच्यानंतर स्वातंत्र्य मिळालं आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर ज्या जनगणना झाल्या त्याच्यामध्ये जात गणना काही झाली नाही हे कशासाठी आम्हाला हवं आहे उगीच काहीतरी कोणाला कामाला लावायचं सरकारला म्हणून नाही पण मंडल आयोगाने आम्हाला सांगितलं की त्यांनी जो अभ्यास केला देशवर आणि चोपन्न टक्के हे ओबीसी आहेत संपूर्ण देशामध्ये भटक्या विमुक्त आणि ओबीसी आणि मग त्याप्रमाणे आम्हाला सत्तावीस टक्के आरक्षण त्यांनी दिलं त्याच्यावर सुप्रीम कोर्टाच्या नऊ न्यायमूर्तींच्या पीठानं शिकमोर्तब केलं की यांचं सत्तावीस टक्के आरक्षण बरोबर आहे पण त्यानंतर ज्या ज्या वेळेला आम्ही काही महाराष्ट्र सरकारतर्फे द्यायला लागलो कुणी कुणी की कुणीतरी कोर्टात जाणार प्रत्येक राज्यात हीच परिस्थिती सुरू झाली कोणीतरी समोरून कोर्टात जायचं आणि प्रश्न विचार यांची लोकसंख्या किती एम्पेरिकल डाटा कुठे अगदी आपल्याला मागच्या वर्षाचीच गोष्ट माहिती असेल की सुप्रीम कोर्टाचे जज न्यायमूर्ती खानविलकर यांनी आम्हाला आढळ आणि सांगितलं की एम्पेरिकल डाटा नाही जोपर्यंत तो येत तो नाही तोपर्यंत आरक्षण नाही पावसाळ्यात सुद्धा त्यांनी आम्हाला निवडणुका घ्यायला सांगितलं ब्याण्णव ठिकाणी आम्हाला शून्य आरक्षण महाराष्ट्रात शेवटी मध्ये बाठिया कमिशन वगैरे निर्माण झालं अर्थात तो बाठिया कमिशनचा अहवाल आम्हाला काय मान्य नाही परंतु मध्य प्रदेशला ज्या वेळेला आमच्यासारखीच परिस्थिती खानविलकरांच्या समोर आली त्या खानविलकरांनी सांगितलं महाराष्ट्राचा न्याय तुम्हाला आणि मग त्याने जो काही मार्ग काढला त्या मार्गाने आम्ही पण तो महिनाभरामध्ये मार्ग काढून ते आरक्षण जेमतेम थोडस ते वाचवलं आरक्षण हे हो कशासाठी आहे हे आरक्षण शिक्षणासाठी नोकरीसाठी आणि राजकारणामध्ये सुद्धा आहे पण आणखीन एक महत्वाची गोष्ट त्याच्यामध्ये आहे ते म्हणजे सुमित्रा खासदार सुमित्रा महाजन नंतरच्या लोकसभा सभेच्या अध्यक्ष त्यांची एक सोळा खासदारांची कमिटी निर्माण झाली ओबीसीचा अभ्यास करण्यासाठी आणि त्यांनी रिपोर्ट दिला की ओबीसीची परिस्थिती फार वाईट आहे त्यांना जसं आपण दलित समाजाला आणि आधी आदिवासी समाजाला भारत सरकार निधी देतो वेगळा राज्य सरकार निधी देतो वेगळा तसं ओबीसीना द्यायला पाहिजे पण ओबीसीची जनगणना आणि आमच्याकडे डाटा नाही तो सेन्सस कमिशनने आम्हाला मिळवून द्यावा मग तो काही झाला नाही मग मनमोहन सिंग कमिटी आली त्याच्यामध्ये पवार साहेब पण होते चिदंबरम होते ते त्यांनी तेच सांगितलं की ते ओबीसीना मदत करायलाच पाहिजे परंतु डाटा नाही तो सेन्सस कमिशनने द्यावा दोन हजार दहाला ला आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो सु, समता परिषद आणि सांगितलं की अकरा अकराला जी जनगणना हो सुरू होईल दोन हजार अकराला जातगणना करा सुप्रीम कोर्टाने सरकारला विचारलं भारत सरकारला काय म्हणणं आहे दरम्यानच्या काळात खासदार आमच्या समीर भुजबळ त्यांनी मुद्दा उपस्थित केला लोकसभेत आणि त्यांना स्वर्गीय मुंडे साहेब लालू प्रसाद यादव शरद यादव मायावती सिंह यादव काँग्रेसचे काही लोक सगळ्यांनी सपोर्ट केला काँग्रेसच्या मंत्रिमंडळामध्ये पवार सुद्धा सपोर्ट केला शंभर खासदार उभे राहिले आणि मग मुक, प्रणब मुखर्जीने सांगितलं की आम्ही करतो म्हणून त्यामुळे सुप्रीम कोर्टातली केस आमची मागे आली ठीक आहे पण त्यांनी ते, ते सेन्सस कमिशन कडून कर करायला पाहिजे ते केलं नाही आणि प्रत्येक राज्यावर सोपवलं की ग्रामविकासने गावात करायचं नगर विकासने नगरात करायचं आमचे काही बरोबर झालं नाही तो डाटा अजूनपर्यंत काय आला नाही थोडक्यात म्हणजे आमची पण त्यावेळेला फसगत झाली आणि मग तुम्हाला माहिती आहे की परत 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 त्यामुळे ना निधी आम्हाला मिळायला लागला ना आरक्षणाच्या ज्या बाबतीमध्ये पुणे कोर्टातून आमचं आरक्षण त्याच्यावर मोठ ठेवायला लागला त्यांच्यावर कारवाई करण्याचं कलम त्यांच्याकडे आहे साध्या गोष्टी करत नाही ते लोक हे बाकीचं ते काय करणार आहे सगळ्याच गोष्टीच्या वाढ चला तर मला वाईट वाटलं की वर्तमानपत्रात काही लोकांनी हेडलाईन दिली एकोणीस खून का किती खून झाले पूर्वी आमच्याकडे जे नाशिकमध्ये नुसता चाकू हातात घेतला ती गावभर माझे आणि काढला दाखला आता तर काय सवय झाली आम्हाला वाचण्याची मला असं वाटतं की कलेक्टर असेल कमिशनर असेल पोलीस कमिशनर असेल आणि जे प्राणस असतील त्या जिल्ह्याचे त्यांची भूमिका याच्यामध्ये महत महत्वाची आहे वाटेल अगो तर अगोदर काय केलं आराखडा केला तुम्ही सोळा हजार कोटी का सतरा हजार कोटी लोकांचा काय डोकं सतरा हजार कोटी कोण देणार काय आता म्हणतात आम्ही रोड करणार कुंभमेळा दोन वर्षावर आलेलो कधी एक्विशन करणार काय करणार का त्यांना माहिती आहे की नाही मला कल्पना नाही की मागच्याच वेळेला आपण दोन रिंग रोड केलेले आहेत एक इनर रिंग रोड आहे एक आउटर रिंग रोड आहे तो आउटर रिंग रोड मी जाऊनच आलो त्या दिवशी त्र्यंबकेश्वरून मी ज्या पाहुण्याला गेलो अतिशय उत्तम रस्ता पहण्यावरून जातो आता जिथे खराब आहे ते बंद करा चांगले करा इनर रिंग रोड जे आहे त्याचे काही काम आहेत ते व्यवस्थित करा चांगले करा नवीन रिंग रोड करायचा कारण माझं काय हरकत नाही किती अडचणी आहे पहिल्यांदा ती गोदावरी नदी स्वच्छ तर करा एवढं एक जरी काम केलं ना त्या महानगरपालिकेने सरकारनं बस आपोआप चांगला होईल आमचा संबंधाला काही अधिक करण्याची आवश्यकता नाही आपोआप सुना सगळे रस्ते झालेले आहेत शिर्डीचा रस्ता झालेला आहे त्र्यंबकेश्वरचा रस्ता झालेला आहे घाट सगळे मजबूत व्यवस्थेत तयार झालेले आहेत काय जवळजवळ सगळे ऐंशी टक्के कामं जे पाहिजे ती झाली आता फक्त जे आहे नदीची साफसफाई आणि व्यवस्था हे महत्वाचं आहे त्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे काही नाही अनेकांचं लक्ष फक्त जे आहे हे कॉन्ट्रॅक्ट ते कॉन्ट्रॅक्ट आता आम्ही काय बोलायचं काही सोय नाही पण माझ्या शुभेच्छा आहे की त्यांनी लवकर लवकर काम करावं धन्यवाद मला असं कळत आहे जे वर्तमानपत्रातून सुद्धा आलं अलीकडच्या काही काळामध्ये काही राजकीय नेत्यांनी जे काही भाष्य केलं किंवा निर्णय घेतले त्याच्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे त्या प्रशासकांचं की जे टार्गेट आहे ते पूर्ण करू शकत नाही पूर्णपणे व्याज माफ करा थांबा तीन महिने थांबा आ, आ, वसुली करू नका मग मी काय करू शकतो मी जर ठराविक ती रक्कम जमा करू शकलो नाही तर ती बँक रिझर्व्ह बँक ताब्यात घेणार नुकसान कोणाचं होणार आहे नाशिकच्या आणि जिल्ह्याच्या लाखो शेतकऱ्यांचं नुकसान होणार काही थोड्या गोष्टी ज्या आहेत आपण फायद्याच्या पाहतो आहोत त्याच्यामुळे लाखो शेतकऱ्यांचं नुकसान होणार आता काही लोक शेतकऱ्यांना काय सांगतात काय सांगतात नाही पेक्षा आठ नऊशे कोटी रुपये महाराष्ट्र शासनाने बँकेला दिली पाहिजे तरी बँक वाचणार बँक वाचणार कशी काय मग त्यासाठी जे आहे त्यांना असं वाटलं की मी जर अशा रीतीने जर अडथ वेगवेगळ्या ज्या गोष्टी जर घडत असतील वसुलीच्या आड येत असतील तो वसुली होणार नाही आणि मग तो ठपका माझ्यावर हो येईल की मी काही करू शकलो नाही आणि बँक रिझर्व्ह बँकेने खारिज केली मला असं वाटतं की त्या उद्गापुठे त्याने राजीनामा दिलेला असेल संजय राऊतांनी शरद पवारांवर थेट असा आरोप केलाय की पहिले पवारांनी अमित शहा यांचा राजीनामा मागायला पाहिजे होता जे विरोधी पक्षामध्ये आहेत पहिले गामचा हल्ला झाला आता सगळीजण सरकारला समर्थन करत आहेत परंतु पहिले राजीनामा मागा आणि मग नंतर समर्थन करा पवारांचं नाव घेऊन थेट बोलले संजय राऊत पवार साहेबांच आयुष्य गेले राजकारण संरक्षण मंत्री म्हणून सुद्धा त्यांनी काम केलं देशापुढचे के प्रश्न काय आहेत त्यांना चांगली त्याची कल्पना कुणाचा राजीनामा कधी मागायचा शासनाच्या पाठीमागे उभं राहणं याचा अर्थ सैन्याच्या पाठीमागे उभं राहणं असं जे आमचे जे आहेत पायदळ आहे नौदल आहे हवाई दल आहे त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणार त्या अर्थानं जे आहे पवार साहेबांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे आपण जे करा बदला घेण्यासाठी म्हणून किंवा जे काही आमच्यावर काही आघात झालेला आहे त्याच्या बदल्यात उचलणार आम्ही पाठिंबा म्हणजे त्या सैन्याच्या ते जे काय कृती करते पाकिस्तान ने कहा है कि अगर सिंधु जल रोकेंगे तो हमला करेंगे ऐसे उनके रक्षा मंत्रालय ने कहा पाकिस्तान ने कहा है अगर सिंधु जल रोकेंगे तो उनके जो रक्षा मंत्रालय है तो उन्होंने कहा कि हम भारत पे हमला करेंगे ऐसा कहा तो क्या कहेंगे इसके बाद <laughs> वो उसने क्या कहा और उसके ऊपर हम क्या कर हम तो इतना बोलेंगे कि हमारा विश्वास है हमारे भारत सरकार और हमारी ये जितनी फौजें हैं उन पर है और जो दुख दर्द इस देश के लोगों को दिया है आतंकवादियों ने उसके खिलाफ सारी दुनिया खड़ी है नहीं ढूंढ निकालो और उसके ऊपर जो है कार्रवाई करो कार्रवाई करेगी छोड़ेगी नहीं लाटके बहन योजना न्याय विभाग विभागों को हे खरं आहे मी पण वर्तमानपत्रात आहे त्याच्यात मार्ग काढलाय त्यांनी किंवा आता मी मलाही सांगितलं की दलितांसाठी वेगळा फंड असतो आदिवासींसाठी वेगळा फंड असतो आठ टक्के नऊ टक्के आता ज्या वेळेला जे आहे पैशाची कमतरता आणि तूट आहे त्यावेळेला ते सांगतात किंवा ठीक आहे आदिवासी घटकांकडे जे काही दीड हजार रुपये जाणार आहे त्याच्यासाठी हे पैसे वापरा <laughs> दलित घटकांकडे दे जे पैसे जाणार आहेत त्याकडे दलित घटकांकडे आणि असं करून एकूण जे गोळाबेरीज करण्याचं काम तर शेवटी जे पैशाचं सोम काय आणता येत नाही हे पैसे इकडून तिकडूनच द्यावे लागणार आहेत ना आपल्याला टीका करणं सोपं आहे परंतु ह्या गोष्टीची पूर्तता करणं हे काम अर्थ खात्याचं आणि तिथे बसलेले जे पाच पंचवीस सेक्रेटरी आहेत ते विचार करतात त्याच्यातून कशा कशा रीतीने आपण मार्ग काढू शकतो त्याने तो निर्णय घेतला असेल हळूहळू जसं राज्यात उत्पन्न वाढेल त्या त्याप्रमाणे मग जे आहे मग वेगळी वेगळे फंड्स या त्याच्यासाठी सुद्धा निर्माण होतील मग त्यावेळेला कुठल्याही विभागाच्या फंड्सच्या बाबतीमध्ये विचारणा होणार नाही आता हे पेपरात आहे खरं म्हणजे मला काही कल्पना नाही तुम्ही प्रश्न विचारा म्हणून मी उत्तर देतो की नक्की काय आहे मागे भारत सरकारने सर्जिकल स्ट्राईक केला होता पाकिस्तानवर काँग्रेस आता देखील सबूत मागतायत आता तुम्ही करता मागचे सर्जिकल स्ट्राईकचे काय सबूत आहेत अशी मागणी सीडब्ल्यू सी केली होती ठीक आहे आता ते सी मध्ये सगळेच त्यांचे टॉप लिडर्स बसलेले आहेत त्यांनी काय मागणी कराव्या मी काय सांगणार आज देशापुढे प्रश्न हो एवढाच आहे की पहलगामच्या समोर तुमची कारवाई काय आहे हा पहिला मुद्दा आहे अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याला आहे ना पुर भरपूर दिवस आहे कधी विचारता येतील तुम्हाला <coughs> नुकतंच मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसाचा कार्यक्रम जाहीर केला होता त्यामध्ये अनेक राज्यातील महापालिका आयुक्त जिल्हाधिकारी यांचा पहिल्या दिवसात तिसऱ्या मध्ये नंबर आला नाशिक असं शहर हे कुंभमेळा तोंडावर आहे महापालिकेचा पण नंबर नाही पोलीस विभागाचा पण नंबर नाही आणि जिल्हाधिकारी पण नाही नाशिक जिल्ह्याला पालकमंत्री नाही त्यामुळे हे सर्व गोंधळ असं काही वाटत पालकमंत्र्यामुळे काय अडत नाही परंतु जर अधिकारी जर व्यवस्थित काम करणारे असतील शेवटी काम कोण करत hmm. अधिकारीच करतात कोण करत प्लॅनिंग एस्टिमेट कोण करतात काय आवश्यकता कोण करत त्या अधिकाऱ्यांनी विचारावं हो ना काही लोकांना जे टाउन प्लॅनर्स आहेत तिथे नाशिकमध्ये राहतात काही नगरसेवक हो, किंवा काही आमदार आहेत त्या खासदार त्या दोघांना विचार काय तुमचं म्हणणं आहे त्या बरोबर चूक करून ताबडतोब ज्या केली काय पण खरोखर मला अतिशय वाईट वाटत की आता हल्लीचे अधिकारी जे आहेत त्या अधिकाऱ्यांकडून काही काम काही काही लोक मला असे वाटतात की त्यांना त्यांच्या कर्तव्यच माहिती नाही काय करायचे आणि त्यांना आणून बसवलं असं माझं म्हणणं आहे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना उद्वेग आणणारे आहेत साधी साफसफाई जे आहे किंवा अतिक्रमण हटवायला ते सुद्धा कोणी तयार होत नाही हे माझं पत काम नाही ते तुमचं काम नाही ते त्याचं काम आहे ते त्याचं काम आहे असे उडवा उडवीचे उत्तर असे आहे महानगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये कोणीही एक वीट जरी लावली कारण तरी महानगरपालिकेची परवानगी पाहिजे कुठलाही धंदा तुम्ही काढला तर तो अनधिकृत आहे त्या धंद्याला परवानगी नाही तिथे कारवाई झाली पाहिजे पोलिसांनी बॉम्बे पोलीस ऍक्ट सुद्धा जे वाटसरू आहेत वाहन आहेत त्यांचा रस्ता अडवणारे जे कोणी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याचं कलम ठेवायला लागलं तर यासाठी आमची सतत लढाई होती सुरू आम्ही आभारी आहोत मोदी साहेबांचे आणि मंत्रिमंडळाचे त्यांनी हा निर्णय घेतला शेवटी आपण गणना करू सेन्स कमिशनने जातगणना करणं आणि जे प्रणव मुखर्जींनी जी जातगणना करायला सांगितली आमची त्याच्यामध्ये मूळ फरक असा आहे की सेन्सस कमिशनरची जी जातगणना आहे ती फार शास्त्रीय पद्धतीने होते खोटी माहिती चुकीची माहिती जर दिली तर त्याला कायद्यानं शिक्षा आहे तसं या दुसऱ्या जातगण जी झाले आमची त्याच्यामध्ये काय नव्हतं एक घोंगळ स्वरूपाची होती असं मी समज काही फायदा आम्हाला झाला नाही त्यामुळे आता ही जी जातगणना होईल ही अर्थातच त्या दशवार्षक जनकधन बरोबर सेन्सस कडून होणार मला आठवतं दोन हजार एकोणीसच्या काहीतरी दरम्यान निवडणुकीच्या वेळेला अगोदर काहीतरी राजनाथ सिंग यांनी सांगितलं मला दोन हजार एक एकोणीस नंतर चोवीस साठी ज्या वेळा एकवीस एक एक साठी सुरू होणार होते त्याच्या अगोदर सांगितलं होतं मध्ये तो, तो, तो करोना आला की त्यावेळेला राजनाथ सिंग यांनी सांगितलं होतं की आम्ही जातगणना करू म्हणून मला बरोबर आठवतं तुम्ही तुम्ही वर्तमान वर्तमान जे जे आहेत ते वर्तमानपत्र वगैरे काढा शोधून तुम्हाला काय असेल कोरोनामुळे हे सगळं पुढे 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 आजपर्यंत आलं आता आम्हाला आनंद या गोष्टीचा आम्ही त्याबद्दल भारत सरकारच अभिनंदन करतो आणि ज्याने ज्याने जे आहे या कामाला हातभार लावला आवाज उठला त्या सगळ्यांचे आम्ही उपकृत आहोत प्रश्न काही लांबण्याचा प्रश्न नाही आहे हे सगळं जे आता ऑटोमायझेशन एवढं काही झालेलं आहे की त्याच्यावर झटपट सगळ्याच गोष्टी येतात काय आणि हे घेऊन जाणार प्रत्येक गोष्ट यस न यस नो येस न करत जाणार ज्या गोष्टी ज्या आहेत जनगणनेच्या वेळेला विचारतात त्याच्या दोन चार पाच गोष्टी जास्त आहेत आणि ऑटोमॅटिक ते सगळं त्याची बेरीज वगैरे होत जाते तर ऑटोमायझेशन खूप आहे ना त्याच्यामुळे सहज होण्यासारखं आहे आणि हे प्रशिक्षित असत ते सगळे लोक दश लोक त्यांना शिक्षण दिलं जात साहेब रीतीने भुजबळ शिवसेनेत राहिले असते तर मुख्यमंत्री झाले असते असं संजय राऊत आज म्हणतात आता संजय राऊत म्हणतात ते बरोबर आहे बाळासाहेबांनी सुद्धा अनेक ठिकाणी ते बोलून दाखवलं पण आता ठीक नाही अजित पवार म्हणाले होते की महिला मुख्यमंत्री व्हायला पाहिजे पण राही भिडे यांनी म्हटलं होतं की महिला मुख्यमंत्री व्हायला पाहिजे पण तसा योग यावा लागतो मलाही मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे पण अजून त्याचा योग आला नाही असं अजित पवार म्हणाले आणि त्यावर संजय राऊतांनी ते म्हटलं होतं आता तुमचा योग त्यावेळेला जुळून आला होता पण तू दुर्दैवाने गेला आता योग दिसतोय का अजित पवारांचा बघा असा योग माझ्या आयुष्यातला मी दोन तीन वेळा गेला आता जे म्हणतात शिवसेनेत राहिलो असतो तो योग तो बाळासाहेब स्वतःच म्हणत होते दुसरा ज्या वेळेला मी काँग्रेसचा विरोधी पक्ष नेता होतो आणि नेमक्या निवडणुकीच्या वेळेला पुढच्या नव्याण्णव दोन हजारच्या त्या वेळेला काँग्रेस पक्ष फुटला आणि राष्ट्रवादी आणि काँग्रेस वेगळं झालं त्यावेळेला अगदी काँग्रेसच्या सर्व नेत्यांनी ने। फोन करून सांगितलं की तुम्ही जाऊ नका काँग्रेस सोडून आम्ही तुम्हाला पुढचा मुख्यमंत्री आजच जाहीर करतो त्याला कलमाडे ते साक्षीदार आहे मुकुल वासनिक साक्षीदार आहेत त्याच्यानंतर आमचे खुडके म्हणून आता जे आमदार झाले ते माझ्यावर होतेच त्या दहा म्हणतात तिथे हे जो बंगला होता तिथले तिथे काम करतो त्यावेळेला पण मी साहेबांची साथ धरली आणि त्यामुळे निवडणुकीमध्ये काँग्रेस आमच्या थोडीशी थो पुढे गेली आणि एकत्र आल्यानंतर काँग्रेसचे लोक जास्त निवडून आले होते त्यामुळे ती संधी उल्हासरावांना मिळाली आमचे निवडून सुद्धा मला मिळाले पण ठीक आहे सगळ्याच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होतात असं नाही आता सगळ्यांनी इच्छा धरायला काही हरकत नाही शुभेच्छा द्यायला आपली काय हरकत नाही अजित पवारांनी पण पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची इच्छा बोलून अरे का राजकारणामध्ये जो येतो तो अशी अपेक्षा घेऊनच येतो तुम्हाला नगरसेवक व्हायचंय मग महापौर व्हायचंय आमदार मंत्री मुख्यमंत्री व्हायचं मग मला दिल्लीत जायचंय काय तुम्ही सुद्धा अपेक्षा करताय ना, ना। कधीतरी जे आहे ते काय तुमचं ते प्रमुख होत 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 पुढे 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 संपादक पर्यंत व्हावं असं वाटतं की नाही तुम्हाला वाटतं सगळ्यांना का वाटू नये मेहनत वाटत येईल योग अबू सध्याच्या तणावाच्या परिस्थितीमध्ये अबू आजमींनी असं स्टेटमेंट केलंय पॅलेस्टाईनचे झेंडे कोणी जाळले विरोध केला तर आम्ही त्याच्या विरोधात आंदोलन करणार हे बघा आपण काश्मीरचे मुख्यमंत्री काय म्हणाले अमर हो। अब्दुल्ला किती गंभीर विधान आहे त्यांचं आपल्या देशाच्या बाजूने त्यांचे वडील काय म्हणाले शेख अब्दुल्ला किती उत्तम प्रकारचे विधान त्यांनी केले त्याही पेक्षा श्रीनगर पासून तर पहलगाम मध्ये पहिल्यांदाच आम्ही हिंदुस्थानी आहोत हिंदुस्तान जिंदाबाद अशा मोठ्या मिरवणुका पहिल्यांदा निघाल्या या देशाप्रती आदर व्यक्त करणाऱ्या हजारोच्या ज्या पेहलगाम श्रीनगर सगळं काश्मीर ते महत्वाचं बाकी ते कोण काय बोलतात त्याच्यावर लक्ष देण्याची काय आवश्यकता नाही सत्कार मुख्यमंत्री मंडळाकडे आणि काही जणांनी सांगितलं की बा राजकीय कार्यक्रम आहे त्यामुळे आम्ही जाऊ शकणार एनडीसीसीच्या प्रशासकाने तिसऱ्या प्रशासनाने पण राजीनामा दिलेला आहे एकूणच एनडीसीसी बँक जी दबगायला आली आहे ती म्हणजे आपण रिझर्व बँक केली सुद्धा त्याचा परवाना रद्द केला जाईल असा इशारा दिलेला असताना प्रशासकांना राजीनामा दिला एक दीड वर्षापूर्वीच रिझर्व बँकेच ज्या नोटीस आलेली आहे त्याच्यानंतर त्यावेळेचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील आणि त्याच्यानंतर अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडे मीटिंग झाल्या आणि ही बँक बँक वाचवली पाहिजे याच्यासाठी खूप विचार मंथन झालं आणि आम्ही सांगितले पहिली गोष्ट ही करा की बँकेची निवडणूक घ्यायची नाही आणि त्याच्यावर चांगले प्रशासक पाठवा अगोदर पाठवले हो ते का बरोबर काम नव्हतं महानसिन दुसरं प्रशासक त्यांनी पाठवलं आणि त्या प्रशासकाला काम करू द्या